स्वतःच्या पतीच्या शब्दावरती बसला नाही. बस इथून पुढे सुरू झाला. आता आनंदी जीवनामध्ये आता मिठाचा खडा पडला. कुटुंब पती पत्नीनं आनंदाने जीवन जगावं, आनंदाने जीवन जगावं. दृष्ट लागू नये पती पत्नीच्या प्रेमाला, दोघांची मन भिन्न होऊ नये. पवित्र गृहस्थ आश्रमे धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी. धन्य गृहस्थ आश्रम हा, गृहस्थांचा आश्रम धन्य राजा हो. हम्म तुम्ही तीन लोकाची आधारस्तंभ आणि आश्रयस्थान आहात. तुम्ही फार मोठे आहात. तुमच्या जीवावरती ब्रह्मचर्य आश्रम जगतो, तुमच्याच जीवावरती वानप्रस्थ आश्रम जगतो आणि तुमच्याच जीवावरती संन्यास आश्रम जगतो. म्हणून तुम्ही फार मोठे आहात. तुम्ही फक्त आचरण शुद्ध ठेवलं की तुम्ही सगळ्यात चांगले आहात. म्हणून तुम्हाला शास्त्र धन्य गृहस्थ आश्रम म्हणतं. अंतकरणामध्ये दया क्षमा बाळगा. आपल्या परिस्थितीनुसार दान धर्म करत राहा. तहानलेला पाणी द्या, भुकेलेला घासभर अन्न द्या. आम्ही देऊ शकत नाही, आम्हालाच नाही. प्रेमाने दोन शब्द गोड बोला, दया दाखवा, तरी तुमचं कल्याण. फक्त कोणाची निंदा करू नका, निंदा कोणाची ऐकू नका, कोणाची अवहेलना करू नका. एखादा भिकारी दिसला म्हणून आपण श्रीमंत आहेत याचा अहंकार अंतकरणामध्ये बाळगून त्याला तुच्छ लेखू नका. हा आचार धर्म आहे, सांभाळावा ज्यांना त्यांना. प्रत्येकाने प्रत्येकाचा धर्म सांभाळून जर चाललं तर परब्रह्म परमात्मा दूर नाही, जवळ आहे. आज सती आणि भगवान शिवशंकराच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा पडला बघा राजावर. भगवंताच्या शिव भगवंताच्या शब्दावरती सतीचा विश्वास बसला नाही, अविश्वास दाखवला. मला वाटत नाही राम असतील म्हणून, हे परब्रह्म विष्णू असतील म्हणून. परीक्षा घे. मॅडम तयार झाल्या परीक्षा घ्यायला. जातेच बरं म्हणे, बघतेच, खराच राम असला तर मला ओळखल. कोणाकरता वेडा झालाय? सीते करता. सीताच होते म्हणे मी आता. कधी कधी दुर्बुद्धी सुचती, विनाशकाली विपरीत बुद्धी. कधी कधी असं होत, मालक जर म्हटले का आपल्याला असं असं नाही करायचं, करायचं का म्हणून नाही करायचं? काय कोणाचं भेव आलं काय? तुला भेव नाही आलं बाई, पण तुझं त्याच्यात हित नाही म्हणून करायचं नाही.
हे गृहस्थाश्रम एक आनंदाचा पण आहे. घडणाऱ्या घरामध्ये जे काही कर्म आहे ना ते उगा साक्षी होऊन पाहावं, आनंदाने पाहावं. जे केलं ते घडणारच आहे, फक्त दुसरं काही घडत असेल तर ताडण करावं. चला, सीता मातेचं रूप धारण केलं सती मातेनं. प्रभू रामचंद्र म्हणले जा तुला जायचं ते बघ, मी वडाच्या सावलीला बसतो. ते आपल्या आरामात बसले आणि त्यांनी सांगितलं आता सती मातेंचं रस्ता आता थोडासा चुकायला लागला. सती माता सीता माता होऊन गेल्या. प्रभू रामचंद्र सीते सीते, अख्ख दंडकारण्य घुमायचं, आकाशामध्ये शब्द पोहोचायचा, सीते. थोडस थांबा, पंधरा मिनिटांनी आवाज येतो. हा, लक्ष म्हणजे सांभाळतात, समजवायचा प्रयत्न करतात, पण प्रभू रामचंद्रांनी अकांत मांडलाय, डोळ्यातून गळगळ गळगळ अश्रू गळताय. सती माता म्हणत होती परब्रह्म मानता माझा स्वामी मानता रडतोय बायको करता. ह्यो परब्रह्म तुमचा स्वामी आहे का? तुमचा हा गुरु आहे का? आराध्य आहे काय? हा तुमचा उपास्य देव आहे काय? बायको करता रडतोय हो, तुम्ही त्याला तुमचा गुरु मानता, पाया पडता, काय म्हणावं तुम्हाला? प्रभू म्हणले जाय ना परीक्षा घ्यायला. मग आल्या, आवाज येतोच आहे, सीते सीते. सती माता जवळ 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 आल्या, सीता होऊन आल्या आणि प्रभूचं लक्ष गपकन गेलं बा तिच्याकडे. लक्ष गेल्याबरोबर आई तुका आई, नाथबाबाच्या रामायणात हा शब्द आलाय, आई तू इकडं कुणी कर. आईचं टायरच पंक्चर झालं, एक नाही दोन्ही बी. हवा निघून गेली आईची. आई लज्जित झाल्या, पण आईचा हा गाडा फसला. आई इकडं लज्जित झाल्या, पण तिकडे प्रभूला दुःख झालं, शिव भगवंताला. आई तू एकटीच, माझा प्रभू कुठे आहे? माझा शिव भगवान कुठे आहे? वीराच्या अवस्थेमध्ये प्रभूची आठवण काढली.
सती माता लज्जायमान झाल्या. प्रभूने नमस्कार केला, ओळखलं याचं खरंच आता हा विष्णू भगवान आहे, प्रभू रामचंद्र हे पटलं. परत फिरल्या, शिव भगवंताकडे आल्या. काहीच बोलणार सीता सती माता. प्रभूने थोडस सीता मातेला, सती मातेला म्हणजे याचा अर्थ असा की कस काय बरं आहे का, आम्ही बोललो तेच बरोबर आहे ना, पटलं नाही आमचं. पत्नीनं पतीच्या शब्दावरती कधी अविश्वास दाखवू नये. पती हा तिच्याकरता पती परमेश्वर आहे आणि पतीनं कधी पत्नी बरोबर खोटा व्यवहार करू नये. त्याच्या दोघांचीही फसगत आहे. आपला हा संसाराचा रथ अगदी समान दोन्ही चाकाने चालावा, तितकंच धैर्य दोघांनी दाखवावं आणि एकमेकाच्या पाठीशी उभा राहावं. त्या घरामध्ये परब्रह्म परमात्मा लक्ष्मी सहित नांदतो. प्रभू रामचंद्र उठले, नंदीवरती विराजमान झाले, सतीला बसवलं, कैलासाला निघून गेले. बरेच दिवस झाले, कैलासाला प्रभू रामचंद्र गेले. या कैलासावरती शिवशंकर भगवान परमात्मा सती मातेला घेऊन गेले. पण आता वागण्यामध्ये बदल झाला. भगवंतानी मनातून त्याग केला सतीचा. का त्याग केला? चुकली. तिनं चूक अशी केली की पहिली चूक केली ती माझ्या शब्दावरती अविश्वास दाखवला. दुसरी चूक केली माझ्या श्रीगुरु देवाची, माझ्या आराध्य देवाची, माझ्या ईश्वराची, माझ्या भगवंताची, माझ्या परब्रह्म प्रभुरामचंद्राची परीक्षा नको म्हणताना पाहिली आणि परीक्षा पाहून आल्यानंतर पुन्हा खोटं बोलली. मी कुठं परीक्षा घेतली? या तीन चुका केल्या. मग मी धर्मावरती आरूढ आहे. नंदी हा धर्म आहे. शिव भगवान धर्मावरती आरूढ आहेत, धर्मावरती धर्मी आरूढ आहे. जगातला सत्याचा धर्म टिकवणं आमची जबाबदारी आहे. असेल पत्नी असेल, अर्धांगिनी असेल, पण चुकली चुकली, चुकीला माफी नाही. त्याग केला. आता बसणं उठणं बदललं, कधीही वामांगाला तिला घेतलं नाही.
पतीचा अधिकार वामांगाला आहे, डाव्या बाजूला नाही बसू दिला. तिथून पुढं पत्नीच्या सतीच्या हातचा स्वयंपाक सुद्धा सेवन करण्याकरता नकार दिला. बोलणं बंद केलं, पण सांगितलं नाही स्पष्टपणे. सतीनं वेळोवेळी विचारावं, स्वामी झालंय काय सांगा ना, काय चुकलं माझं सांगा ना. जर तुम्ही असं नाही बोलला तर आपला संसार कसा होणार, आपल्या संसाराची कशी भरभराट व्हायची, सांगा ना स्वामी काय झालं. काही नाही, उठावं, दुसरीकडे जाऊन बसावं. ती विचारू लागलं की काना ऐकत नाही, असं करावं, निघून जावं. असे दिवस चालू झाले. एक दिवस भगवान परमात्मा एकांत बसले, समाधीस्थ बसले. आकाशातून विमानं चालली देवाधिकांची. ब्रह्मदेवाचं विमान गेलं, मोठ्याने आवाज करीत गेलं. ते आपल्या अं, जवानांची विमान लय आवाज करतात बघा काही काही. तशी ही जवान ब्रह्मदेवाकाधिकासारखे जवानाचे ते आपले रक्षक आहेत ना, कमांडर आहेत ते. इंद्राचं विमान तिथं जास्तच आवाज वाढला वाढीला विमानाचा, आणि कैलासून जाताना मुद्दाम जास्त आवाज करायचे. सती म्हणायची काय फिरत आहे काय की आकाशात, आज इकडं वाराणसीमध्ये काय चाललंय काय की वरून. तेवढ्यामध्ये स्वारी आली. नारायण नारायण. आई साहेबांनी नमस्कार केला. आई तुम्ही इथं? मग कुठं जाऊ इथं? जिथं मालक तिथं पत्नी, धर्म आहे माझा. नाही नाही पण इथं मग जाऊ कुठं? नाही नाही पण इथंच कस काय? मग कुठं जाऊ? तिकडं तिकडं कुठं? माहेराला. माहेराला माहेरात काय मोठा यज्ञ, दक्षराजाने यज्ञ केलाय, काही कल्पना नाही, तुम्हाला आमंत्रण नाही. राम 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 शिव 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 दिलं, पेटून दिलं. सती मातेला सगळी कल्पना दिली. सती मातेला सांगितलं मोठा यज्ञ, सगळे आले. ऋषी मुनी तपस्वी जपी तपी साधक उपासक नाते गोते देव देवता देवी सगळे सगळे आले. पण माझ्या बापाने यज्ञ केला, मला कसं आमंत्रण दिलं नाही? आम्हाला काय माहित हो तुमचा बाप. सती माता भगवंताकडे आल्या, शिवशंकर भगवंताला विचारू लागल्या, होय तुम्हाला माहित नाही काय? काय तुम्हाला माहित नाही? नाही बा, मला नाही माहित काय. माझ्या बापाने लई मोठा यज्ञ ठेवला आहे. तुझ्या बापाने ठेवला, मला काय करायचं? ये बाय, आपल्याला जायचं नाही काय मग? तुझ्या बापाचा माझा काय संबंध आहे? ज्यांनी मला बोलवलंच नाही तिथलं मी जाऊ कशाला? तुम्हाला बोलवलं नसन बोलवलं, माझा बाप काय तसा लहान आहे काय? लई मोठा तो हा बाप.
माझ्या बापाला साधा व्याप आहे का? प्रजापती येतो, नसन लक्षात राहिलं म्हणून काय झालं? एवढं रुसायचं असतं का? आपल्याला जावं लागन. नाही जायचं सती. मला नाही बोललं तर नका का बोलला, पण त्यांनी पोटच्या पोरीला तरी बोलावं. अगोदरचा प्रसंग घडला होता. ब्रह्मसभेमध्ये प्रजापती पद हे दिलं होतं, ते दिल्यानंतर दक्ष राजा सभेमध्ये आले तेव्हा सर्वांनी उत्थापन दिलं, स्वागत केलं. आणि त्यावेळेस ब्रह्म विष्णूजी उठले, पण शिवशंकर भगवान परमात्मा उठले नाही म्हणून राग आलता दक्षाला. दक्षाने निर्भत्सना केली, निंदा केली. तेव्हापासून या दोघांचं बोलणं बंद झालं. आणि आता त्यांना आमंत्रण दिलं नाही. सती, तुझ्या बापानं माझा अपमान केला, तुला मी सांगितलं नाही, तिथेही मी सगळं निंदा ऐकून घेतली, काही बोललो नाही, त्यामुळे मला बोलवलं नाही. जिथं माझा अपमान आहे तिथं मी का जाऊ? आणि तुलाही बोलवलं नाही तर तू तरी का जावं? न बोलवता जर गेलो तर आपला अपमान होण्याची शक्यता आहे, अशक्यता आहे. सगळ्यांना माहिती आहे ते प्रसंग पुढे चालतो. सतीनं ऐकलं नाही. नाही बाय, मला करमतच नाही, मला गेलंच पाहिजे, तुम्हाला नाही यायचं ना काही, पण मला जायचंय बाया, जायचंय बाया. तर निघ बाया म्हणले, तू नंदी देतो तुझ्या सोबतीला, शिवगण देतो, जा तुला जायचे, पण परिणामाला सावध राहा. सावध केलं भगवंतानं. आणि भगवंताला सगळं लक्षात आलं होतं, आता ह्या मॅडम परत येणार नाही, नाहीतरी मनातून त्याग केलाच होता, पुनर्जन्म होणार होता, पुन्हा स्वीकार करायचा आहे. म्हणून भगवंताने तिला सोबती नंदी वगैरे दिले. ती माहेराला गेली. कनखल क्षेत्रामध्ये हा यज्ञ चालू होता. आणि दीर गेल्यानंतर सती पोहोचली. आता यज्ञात घालतो तिथं. नमः पार्वती पतये शिव हर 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 महादेव. सती माहेरात गेली, तिनं तिथं सर्व काही पाहिलं, सर्वांनी तिचा तिरस्कार केला, बापाला बोलली, बापाचीही निर्भत्सना तिने केली, तिने बापाने शिवाची निर्भत्सना केली म्हणून तिला राग आला, हा देह यज्ञामध्ये समर्पित केला. भगवान शिवशंकरला हे कळालं. भगवान शिवशंकराने आपल्या जटेतून वीरभद्राला जन्म निर्माण केलं, तो पाठवला, यज्ञाचा विध्वंस केला, दक्षाला मारलं, यज्ञाचा विध्वंस झाला. शिवशंकर ज्या घरामध्ये नाहीत, ज्या कार्यामध्ये नाहीत, ज्या धार्मिक क्षेत्रामध्ये नाही, तिथं अधर्म घडतो, ते कार्य सिद्ध होत नाही, पूर्ण होत नाही.
सतीनं देह समर्पित केला. पुन्हा देवादिकांच्या मध्यस्थीनं यज्ञ पूर्ण झाला. दक्षाला जिवंत केलं, बोकडाचं मुंडकं बसवलं, निंदा करणाऱ्याला असं होतं. बरेच दिवस गेले. तारकासूर नावाचा दैत्य उन्मत्त झाला. इकडं हिमालयाने मैनावती यांना संतती नाही म्हणून तपश्चर्या केली. विष्णू भगवंतानं वरदान दिलं, जगदंबेची आराधना करा. जगदंबेची आराधना केली, जगदंबा प्रसन्न झाली, ती त्यांच्या उदरी जन्माला आली. तिचं नामकरण केलं पर्वताची मुलगी म्हणून पार्वती. तीन चार वर्ष झाल्यानंतर नारदानं तिला मंत्रदीक्षा दिली. उपवर झाल्यानंतर नारदजी घरी गेले. योगायोग हिमालयानं सांगितलं, पोरी पोरगी उपवर झाली, वरासाठी काही भविष्य हात बघितलं आणि सांगितलं, हिला भस्म धारण करणारा, स्मशानामध्ये राहणारा, पिशाच्चवत अवतार धारण केलेला अशा प्रकारचा पती पती मिळन. मैनावतीला वाईट वाटलं, रडू लागली. नाही नाही नारदा, जरा चांगलं बघा, भविष्य हुकायला लागलंय, जरा चांगलं बघा, पुन्हा काही एखादा उपाय सांगा. सांगितलं तर.